दिनांक 23 जुलै 2025 वार बुधवार रोजी औसा शहरातील जुना बसस्थानक समोरील अमोल कोचेटा यांच्या विजय जनरल स्टोअर्समध्ये औसा SBI बँकेपासून पाठलाग करून ग्राहकाच्या बॅगेतील पैसे काढून घेताना दोन महिलांना रंगेहात पकडलं. बाहेर राज्यातील दोन महिला ग्राहकाच्या बॅगेतील पैसे काढून घेताना रंगेहात सापडल्या. विजय जनरल स्टोअर्सचे मालक अमोल शेठ कोचेटा यांच्या शिताफीनं त्यांना पोलिसाच्या ताब्यात देण्यात आलं. गुन्हा दाखल करून औसा कोर्टात हजर केलं असता आरोपींची लातूर जेलमध्ये रवानगी करण्यात आली. वयोवृद्ध नागरिक, पेन्शनधारक, व्यापारी सर्वांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. असे प्रकार औसा शहरात गेल्या 4-6 महिन्यापासून खूप वाढले आहेत.
कितने लिए?
संशयित व्यक्ती दिसताच पोलिसांशी संपर्क करावा असं आवाहन औसा पोलिसांकडून करण्यात आलं आहे.
क्या पैसे किसके गिरे? आओ इधर आओ. आता तुमचे बॅग मधून पैसे बघ काढले.
इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, महाराष्ट्र, औसा.
आप दोनों जन रुकिए यहाँ पे. आप दोनों जन रुकिए. आपले बोरपळे साहेब माझ्या समोर आणि एक मिनिट, एक मिनिट, दोघं मजा घ्या, मजा घ्याल. एक मिनिट रुकिए काका. माझ्या समोर आणि बॅग मधून हे काय निघालं. एक मिनिट, मध्ये येऊ नका. बोरपळे साहेब, ए, मध्ये नका. माझ्या समोर कॅमेऱ्यामध्ये काय झालं त्यांनी? ए, मध्ये नका. वडा वडा करा, वडा इकडे, वडा इकडे काका. आगे. अरे आजा अंदर तू, भगवान कसम तुम्हारी, अंदर आओ तुम. पोलीस बोलतो ना, बोलतो ना साहेब. बोलतोय साहेब, तुम्ही हलू द्यायचं नाही. पोलीस स्टेशनला फोन लावा तुम्ही, माझ्या समोर फोन लावा. अरे एक मिनिट, आवाज नाही करायचा. इथं थांब. या लेडीजला बाहेर जाऊ द्यायचं नाही. हा चोरले ह्याने, सापडली तिथं. बिचारे साहेबाचे पैसे सापडले. जाऊ द्यायचं नाही, जाऊ द्यायचं नाही. हा एक बी गिऱ्हाईक जाऊ नाही. अरे किती गिऱ्हाईक तुम्ही? ए, वर खाली. वर, वर. वर, वर. ए, अंदर. वडा खाली. ए, थांब थांब थांब. कोण नाही, कोण नाही बाहेर. ए, बाहेर जाय. बस कोणाचे?